नमस्कार मित्रांनो, मी Nagesh Bontewad, छत्रपती संभाजीनगर. आज एक नवीन कविता घेऊन आलो आहे. कवितेचे शीर्षक आहे वार छातीवर झेलावे. आव्हान संकटांचे सदा सर्वदा स्वीकारावे. आव्हान संकटांचे सदा सर्वदा स्वीकारावे. लढा देऊनी संकटांशी स्वप्न मनातले साकारावे. लढा देऊनी संकटांशी स्वप्न मनातले साकारावे. आव्हान संकटांचे समर्थपणे पेलावे. आव्हान संकटांचे समर्थपणे पेलावे. त्रास तर होणारच, वार छातीवर झेलावे. त्रास तर होणारच, वार छातीवर झेलावे. संकट आल्यावर कळते कोण आपले कोण परके. संकट आल्यावर कळते कोण आपले कोण परके. दुरून पाहत राहतात खेळ आव्हानाचे जळके. दुरून पाहत राहतात खेळ आव्हानाचे जळके. आव्हान घेऊन येते संकटासोबत संधी. आव्हान घेऊन येते संकटासोबत संधी. शक्तीनिशी लढताना घाल संकटांना बंदी. शक्तीनिशी लढताना घाल संकटांना बंदी. आव्हानांचे स्वागत हसत हसत करावे. आव्हानांचे स्वागत हसत हसत करावे. आव्हानांना जिंकून यशाचे सप्तरंग भरावे. आव्हानांना जिंकून यशाचे सप्तरंग भरावे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.